मी ऑब्सेस्ड आहे with a lot of pouches. त्याच्यामुळे माझी बॅग जर तुम्ही पाहिली तर त्यात पण वेगवेगळे पाउचेस पाउचेस असतात. माझ्या हातावर इथे टॅटू आहे, तर तो आम्हाला या कॅरेक्टरसाठी कव्हर करावा लागतो. बऱ्यापैकी मोठा टॅटू आहे, तर डर्माकॉल आमचं काम सोपं करतो. हा पाऊच असतो जो सेटवर मी कॅरी करते माझ्याबरोबर. ग्लिसरीन प्रेरणा, कारण प्रेरणा खूप रडते आणि शाश्वतीला तितकं रडायला येत नाही. आत्ता उन्हाळ्याची गरज सेटवरती वापरायला. दिवसभर जेव्हा शूट नसतं तेव्हा मी लिक्विड बेस वापरते आणि मग बाकी क्रायलॉनच्या स्टिक्स वापरते. हाय, मी शाश्वती पिंपळीकर म्हणजेच pinga ga pori पिंगामधील तुम्हा सगळ्यांची लाडकी Prerna. What's in my makeup pouch या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि माझ्या मेकअप पाऊचमध्ये काय काय असतं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. सो मी ऑब्सेस्ड आहे with a lot of pouches. त्याच्यामुळे माझी बॅग जर तुम्ही पाहिली तर त्यात पण वेगवेगळे पाउचेस पाउचेस असतात. आत्ता हे बेसिक मेकअपचं सामान आहे जे प्रेरणासाठी लागतं. बाकीची एक वेगळी व्हॅनिटी असते पण ती काही रोज आणली जात नाही. सो यात कन्सिलर आहे, दोन वेगवेगळ्या प्रकारचे नोज कटिंग्ज आहेत. नंतर ह्या माझ्या बेसच्या स्टिक्स आहेत, हे लिक्विड बेस आहे. सो दिवसभर जेव्हा शूट नसतं तेव्हा मी लिक्विड बेस वापरते आणि मग बाकी क्रायलॉनच्या स्टिक्स वापरते. नंतर ही माझी आय शॅडो पॅलेट आहे. सो प्रेरणासाठी युजली हे आणि हे असं मिक्स करून आम्ही वापरतो, कारण एकदम न्यूड शेडमध्ये प्रेरणाचा मेकअप खूप फ्लॅशी नसतो, त्याच्यामुळे ते. नंतर ह्या प्रेरणाच्या टिकल्या, नंतर we have a few brushes, mascara आहे, आयलॅश कर्लर आहे. नंतर हे डर्माकॉल नावाचं एक प्रॉडक्ट आहे, हे खूप भारी आहे. माझ्या हातावर इथे टॅटू आहे, तर तो आम्हाला या कॅरेक्टरसाठी कव्हर करावा लागतो. बऱ्यापैकी मोठा टॅटू आहे, तर डर्माकॉल आमचं काम सोपं करतो आणि तो टॅटू लपवायला हेल्प करतो. नंतर काय नॉर्मल लायनर, फॅन, आत्ता उन्हाळ्याची गरज सेटवरती वापरायला. आणि आयब्रो फिलर आहे, नंतर ड्राय कटिंग आहे, ड्राय कटिंग नंतर हायलायटर. ह्या बेसिक गोष्टी आहेत ज्या रोजच्या मेकअपला लागतातच. आणि त्याचबरोबर हा पाऊच असतो जो सेटवर मी कॅरी करते माझ्याबरोबर. सो याच्यामध्ये कॉम्पॅक्ट आहे, ब्लशर आहे, लिप बाम आहे, लिपस्टिक आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ग्लिसरीन प्रेरणा, कारण प्रेरणा खूप रडते आणि शाश्वतीला तितकं रडायला येत नाही, त्याच्यामुळे हे ग्लिसरीन खूप महत्त्वाचं असतं आणि हे खूप वापरलं जातं. सो असं या बेसिक गोष्टी असतात या पाऊचमध्ये.
बेसिक मेकअपसाठी I think conceal करायचं थोडंसं अंडर आईज, कारण माझे हाय चिकबोन्स असल्यामुळे डोळ्याखाली काळं नाही आहे माझ्या, पण थोडे खड्ड्यात असल्यासारखे डोळे, त्याच्यामुळे बेसिक कन्सिलर लावायचं. आणि नंतर लिक्विड फाउंडेशन जर फार वेळ फार वेळाचा कार्यक्रम असेल तर लिक्विड बेस पण छान टिकतो आणि थिन लेअर बसतो. So basic liquid foundation, nose cutting आणि गुड टू गो. थोडंसं ब्लशर लावलं किंवा गुड टू गो. शाश्वतीसाठी जर विचाराल तर काजळ मला फक्त आवडतं आणि मी अदरवाईज फक्त काजळ वापरते, बाकी काहीच नाही वापरत. पण प्रेरणासाठी जर विचारलं तर glycerin is the most important. आणि इथे सेटवर घाम खूप येतो, त्याच्यामुळे पावडर, कॉम्पॅक्ट पावडर लागते आणि I think lipstick. मी फार खूप खूप प्रमाणात प्रोडक्ट्स कुठले वापरण्याच्या खूप फॉर्ममध्ये नसते. तर ॲज you can see आत्ता आता खूप उन्हाळा आहे, उष्णता आहे, त्याच्यामुळे माझा चेहरा आत्ता खूप उष्णतेने खराब झाला आहे. उष्णतेचे असे फोड खूप आले होते मला. पण I think basic Kailas Jeevan जरी लावलं ना तुम्ही तरीसुद्धा ओरिजिनली जर तुमची स्किन खूप छान असेल तर ती छान मेंटेन राहते. तर आणि क्लेन्झिंग I think खूप महत्त्वाचं आहे आमच्यासाठी पर्टिक्युलरली, कारण आमचा तेरा तेरा चौदा चौदा तास मेकअपमध्ये असतो. सो एक छान फेस वॉश आणि क्लेन्झर वापरणं रेग्युलरली खूप इम्पॉर्टंट आहे. हेल्दी फूड तुम्ही जर खाल्लं तर I think तुमचं सगळंच म्हणजे स्किन, केस सगळंच खूप हेल्दी राहतं. आणि शक्यतो खूप म्हणजे मी म्हणलं तसं की मी खूप स्किन केअर रुटीन जे फॉलो करतात त्याच्या मी अगेन्स्ट आहे. खूप क्रीम्स लावून इसेन्शियली तुम्ही कुठल्या तरी प्रकारचे केमिकल्सच लावताय, किती त्याला होममेड म्हटलं, आयुर्वेदिक म्हटलं, हे म्हटलं, ते म्हटलं तरी ते अननॅचरल आहे at the end of the day आणि कुठल्या तरी प्रकारचं केमिकल आहे. सो मी फार त्याच्या मा नादी लागत नाही. पण बेसिकली आपण जर पोटात छान गोष्टी टाकल्या आपल्या तर आपलं पोट छान राहतं आणि गट हेल्थ चांगली असेल तर आपले स्किन आणि केस नक्कीच चांगले राहतात. Thank you so much. हा होता माझा what's in your makeup pouch segment आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.